नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या आर्थिक जागरूकता विषयक चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, ATM card आपण प्रत्येकजण वापरतो, तर ATM स्किमिंगचा धोका, duplicate ATM card कसे तयार होते हा आजचा आपला अत्यंत महत्त्वाचा विषय जो आपणा सर्वांच्या अत्यंत उपयोगाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही ATM Skimming या वाढत्या आर्थिक फसवणुकीच्या धक्कादायक सत्याचा पर्दाफाश करणार आहोत, ज्याअंतर्गत निष्पाप ग्राहकांना लक्ष्य केले जाते. तुम्ही कधी विचार केला आहे का की duplicate ATM card कसे तयार होते? वाढत्या सायबर गुन्ह्यांमुळे आपली आर्थिक सुरक्षितता मोठ्या संकटात आलेली आहे. या अवैध यंत्रणेचे गूढ उलगडण्यासाठी आमच्यासोबत राहा, जिथे आम्ही तज्ज्ञ सल्ले आणि बचावाच्या प्रभावी उपाययोजना सांगणार आहोत. फसवणुकीचे बळी ठरू नका. तुमच्या मेहनतीच्या पैशाचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक टिप्स जाणून घ्या. अधिक सुरक्षिततेसाठी, अधिक माहिती मिळवण्यासाठी MoneyMeow चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. ATM कार्ड स्किमिंगचा धोका, duplicate ATM card कसे तयार होते जाणून घ्या फसवणुकीची कार्यपद्धती. आजच्या डिजिटल युगात आर्थिक व्यवहार सोपे झाले असले तरी त्याचबरोबर सायबर गुन्हेगारीच्या घटना वाढलेल्या आहेत. ATM कार्ड स्किमिंग ही त्यापैकीच एक धोकादायक फसवणूक आहे. आर्थिक गुन्हेगार अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांची बँकिंग माहिती चोरण्यासाठी विविध युक्त्या लढवतात. या व्हिडिओत आपण ATM कार्ड स्किमिंग म्हणजे काय, फसवणुकीची कार्यपद्धती कशी असते, duplicate ATM card कसे तयार होते आणि त्यापासून कशी सावधगिरी बाळगावी याबाबत सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीला पाहूया ATM कार्ड स्किमिंग म्हणजे काय. ATM कार्ड स्किमिंग ही एक प्रकारची आर्थिक फसवणूक आहे, जिथे चोरटे ग्राहकांच्या डेबिट किंवा क्रेडिट कार्डमधील माहिती चोरतात आणि त्याचा गैरवापर करून बनावट कार्ड तयार करतात. हे गुन्हेगार ATM मशीनवर Skimming डिव्हाइस आणि गुप्त कॅमेरे बसवून ग्राहकांची बँकिंग माहिती आणि पिन क्रमांक मिळवत असतात. याला म्हणतात A T M card skimming. आता पाहूया ATM स्किमिंगसाठी वापरण्यात येणारी साधने नेमकी कोणती असतात. ATM कार्ड स्किमिंगसाठी आर्थिक गुन्हेगार विविध उपकरणे वापरतात, ज्यामुळे ग्राहकांना सहज फसवले जाते. पहिला मुद्दा आहे Skimming device. ATM मशीनमध्ये बसवलेले छोटे इलेक्ट्रॉनिक उपकरण जे कार्ड स्वाईप करताच कार्डची संपूर्ण माहिती कॉपी करते. दुसरं साधन आहे डमी कीपॅड. मूळ कीपॅडवर बसवलेले बनावट कीपॅड जे ग्राहकाने टाकलेला पिन क्रमांक रेकॉर्ड करतो. तिसरं साधन आहे सूक्ष्म pin hole camera. A T M मशीनच्या वरती किंवा बाजूला अत्यंत सूक्ष्म कॅमेरा बसवला जातो, जो ग्राहक पिन टाकताना त्याचे रेकॉर्डिंग करतो. चौथं साधन आहे extra card reader. A T M स्लॉटमध्ये बसवलेले अतिरिक्त डिव्हाइस जे कार्डमधील माहिती कॉपी करत असते. आता पाहूया महत्त्वाचा मुद्दा, duplicate A T M card कसे तयार होते. तर ATM स्किमिंगद्वारे मिळालेली माहिती वापरून फसवणूक करणारे गुन्हेगार नवीन डुप्लिकेट कार्ड तयार करतात. ही प्रक्रिया कशी चालते ते पहा. तर कार्डमधील डेटा चोरी. ATM मशीनमध्ये बसवलेल्या Skimming डिव्हाइसद्वारे ग्राहकाचे कार्ड नंबर आणि ट्रॅक डेटा कॉपी केला जातो. नंतर पिन क्रमांक मिळवणे. कीपॅड किंवा कॅमेराद्वारे ग्राहकाचा पिन क्रमांक मिळवला जातो. नवीन कार्डवर माहिती ट्रान्सफर करणे. चोरी केलेली माहिती वापरून बनावट मॅग्नेटिक स्ट्राईप कार्ड तयार केले जाते. बँक खात्यातून पैसे काढणे. फसवणूक करणारे डुप्लिकेट कार्ड आणि पिन क्रमांक वापरून ए टी एममधून किंवा ऑनलाईन व्यवहारांद्वारे ग्राहकाच्या खात्यातून पैसे काढतात. आता पहा, ATM कार्ड स्किमिंगपासून बचावाचे उपाय कोणते आहेत. तर आपले आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी तुम्ही पुढील प्रकारची खबरदारी घ्या. ATM वापरताना सतर्क राहा. कार्ड स्वाईप करताना स्लॉट व्यवस्थित तपासून घ्या. ATM मशीनमध्ये कोणतेही अनोळखी उपकरण जोडले आहे का ते पहा. कीपॅड टाईप करताना दुसऱ्या हाताने झाक द्या. नंतर सुरक्षित ठिकाणी ATM वापरा. शक्यतो बँकेच्या आत असलेल्या किंवा सी सी टी व्ही असलेल्या ए टी एमचाच वापर करा. सार्वजनिक किंवा कमी गर्दीच्या ठिकाणी असलेल्या ए टी एमपासून शक्यतो दूर राहा. बँकेकडून येणाऱ्या अलर्ट्स आणि एस एम एसवर लक्ष ठेवा. आपल्या खात्यातून कोणताही संशयास्पद व्यवहार झाल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधा.
शक्य असल्यास ATM कार्डच्या व्यवहारांवर एस एम एस अलर्ट सुरू ठेवा. कार्डच्या सुरक्षिततेसाठी डिजिटल उपायांचा वापर करा, जसे कॉन्टॅक्टलेस कार्ड किंवा यू पी आय व्यवहारांचा अधिक वापर करा. शक्य असल्यास व्हर्च्युअल क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरलं पाहिजे. त्वरित रिपोर्ट करा. फसवणुकीची शक्यता वाटल्यास त्वरित बँक आणि CyberCrime सेलला कळवा. बँकेचे टोल फ्री क्रमांक सेव्ह ठेवा आणि आपले कार्ड त्वरित ब्लॉक करा. मित्रांनो, या सर्वांचा निष्कर्ष काय आहे तर सावध राहा, सुरक्षित राहा. A T M card skimming ही आर्थिक फसवणुकीची एक गंभीर समस्या आहे. ग्राहकांनी अधिक सतर्क राहून योग्य खबरदारी घेतल्यास अशा प्रकारच्या फसवणुकीला टाळता येऊ शकते. ATM वापरताना नेहमीच खबरदारी बाळगा, कारण आपण जास्तीत जास्त व्यवहार हे ए टी एमद्वारे करत असतो. आपल्या खात्याची सतत तपासणी करा आणि कोणतीही शंका आल्यास त्वरित बँकेला माहिती द्या. आर्थिक गुन्हेगार नवनवीन तंत्रज्ञान वापरत असल्यामुळे जागरूकता आणि सतर्कता हाच बचावाचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. आपले पैसे आणि माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी सतर्क राहा, जागरूक राहा आणि आमच्यासोबत नेहमीच जुळून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. धन्यवाद.